बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपण एस के नाईन येवला न्यूजवर पाहत आहोत. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या दरोडेखोरांना येवला तालुका पोलिसांनी अगदी सिनेस्टाईल पद्धतीनं ताब्यात घेतलं आहे. एरवी आपण नेहमीच म्हणत असतो की पोलीस घटनास्थळी हे नेहमी उशिरा दाखल होतात, मात्र येवला तालुका पोलीस त्याला अपवाद ठरले असून गुन्हा घडण्यापूर्वीच गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं आहे. दिनांक सहा डिसेंबर बुधवार रोजी येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला नांदगाव रस्त्यावर चोरीच्या व लुटमारीच्या घटनासाठी प्रसिद्ध असलेला संवेदनशील भाग म्हणून मनुबाई घाटाची ओळख आहे. या भागात महिन्यापूर्वीच एक मोठा दरोडा घडल्याची घटना घडली होती. या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे दबंग पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती तथा उपविभागीय अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, उपनिरीक्षक हर्षवर्धन बहीर, police constable Gangasagar Bankar, police शिपाई गणेश बागुल, सचिन बनकर, आदींचे पथक पेट्रोलिंग करत असताना या पथकाला आयशर कंपनीचा एक मालवाहू ट्रक संशयितरित्या आढळून आला.
आबा पिसाळ.
या ट्रक चालकाला पोलीस पथकानं थांबवण्याचा प्रयत्न केला असता याने आणखी ट्रक जोरात पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांना संशय अधिक वाढल्यानं पोलिसांनी दोन ते तीन किलोमीटर या ट्रकचा पाठलाग करून सिनेस्टाईल पद्धतीनं ट्रकला पोलिसांची गाडी आडवी लावली. यानंतर या ट्रकमधील सात दरोडेखोरांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. या झटापटीमध्ये पोलीस पथकानं संशयित आरोपी राम्या पान्या पवार राहणार पारधी वस्ती तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव तसेच शंकर शिवाजी पवार राहणार खामरखेरवाडी तालुका वाशी जिल्हा धाराशिव या दोन आरोपींना जेरबंद केले आहे. या आरोपींकडनं माल ट्रकसह दरोडा टाकण्याचे साहित्य, लोखंडी टामी, स्क्रूड्रायव्हर तसेच मिरची पूड असा एकूण वीस लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपींची अधिक तपासणी केली असता राम्या पवार या आरोपीवर महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये एकूण सतरा गंभीर दुक गुन्हे दाखल आहेत, तर दुसरा आरोपी शंकर पवार याच्यावर धाराशिव जिल्ह्यात दरोड्याचे गुन्हे हे दाखल आहेत. सदर आरोपींना मान्य न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे हे करत आहेत. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी सायंकाळच्या दरम्यान म्हणजे दुपारपासूनच आमचं पथक अवैध धंद्यांवरती कारवाई करत करण्यासाठी बाहेर होतं. आम्हीसुद्धा दुसऱ्या बाजूला अवैध धंद्याच्या का कारवाईसाठी बाहेर होतो. त्या दरम्यानमध्ये मी नगरसूलच्या पाठीमागं असताना मला एक एकाने माहिती दिली की मुळाबाई घाट आहे नगरसूल ते राजापूर जाणाऱ्या रोडवरती, त्या रस्त्यावरती दोन ट्रक जरा संशयास्पद वाटत आहेत, ही याची खात्री करा. म्हणून तिकडं त्या बाजूला जे पथक होतं राजापूरच्या बाजूला ए पी I Shinde Saheb, police constable Sachin Bankar, police constable Sagar Bankar आणि पोलीस कॉन्स्टेबल गणेश बागुल यांना सांगितलं की आपण तिथं जाऊन त्या त्याची खात्री करा. तर ते आमचं पथक तिथं पोचताच त्या ट्रकमध्ये असणारे जे लोक आहेत त्यांनी पळापळ चालू केली आणि पळापळ चालू केल्यानंतर ते डोंगराच्या बाजूने पळाले. ही माहिती आम्हाला पण त्यांनी दिली. नंतर आम्हीसुद्धा त्यांच्या मदतीला गेलो. मदतीला गेल्यानंतर नगरसूलच्या पुढचा जो डोंगर आहे, मुळाबाईच्या घाटावरच्या घाटावरती ते डोंगर आहे, त्या डोंगराच्या दिशेने ते सगळे जवळपास सात ते सात सहा ते सात चोर त्याच्यामध्ये होते. ते सगळे पळाले. पळाल्यानंतर त्यापैकी स्थानिक नगरसूलच्या सुद्धा नागरिकांनी आम्हाला मदत केली. दोन चोर आम्ही त्या ठिकाणी पकडलेले आहेत आणि ते दोन चोर रामा पान्या पवार हा राहणार पारधी वस्ती तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव आणि दुसरा शंकर शिवाजी पवार वय तेवीस वर्ष, राहणार खामकरवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव असे ते दोन हे चोर आहेत आणि हे अट्टल दरोडेखोर आहेत. यांच्यावरती आता जो रामा पाने पवार आहे याच्यावरती गंभीर स्वरूपाचे महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक राज्यामध्ये विविध प्रकारचे जवळपास सतरा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत आणि हा जो शंकर पवार आहे याच्यावरती सुद्धा दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. यातील जे दरोडेखोर पळालेले आहेत ते अट्टल गुन्हेगार आहेत आणि त्यांची का गुन्हे करण्याची कार्यपद्धती अशी आहे की आम्ही ज्या दोन ट्रक त्या पकडलेल्या आहेत त्या दोन ट्रकमध्ये जवळपास दोनशे ड्रम, त्यानंतर पेट्रोल पंपावरनं पेट्रोल चोरण्यासाठी वापरण्यात येणारा मोटार पंप, त्यानंतर त्यासाठी वापरण्यात येणारे पाणी पाईप असं सर्व ऐवज आम्ही त्या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे आणि तो ताब्यात घेऊन या दोन्ही आरोपींना आम्ही गुन्हे दरोड्याची तयारी याखाली त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यांचा पुढील तपास चालू आहे. दिनांक अकरा बारा दोन हजार तेवीस पावेतो म्हणजे पाच दिवसाची त्यांना पोलीस कस्ट कस्टडी माननीय न्यायालयाने दिलेली आहे.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.